रस्ता आहे, या रस्त्याला थोडंसं व्यवस्थित करा. सागरच्या गाड्या आहेत आणि बैलाचा बी जीव धोक्यात, पण या कर्मचाऱ्यांनी बैलाचा जीव वाचलाय. हे बघा, टायर फुटलेलं आहे, इतका रस्ता खराब झालेला आहे. रस्त्याकडे लक्ष द्या. सार्वजनिक बांधकाम असतील अगर कोणी असतील, कारखान्यानी थोडी देखभाल करा. हे बघा, टायर टायर फुटले असताना बैल हे बघा सोडले अचानक. तीर्थपुरी रोडवरील घटना आहे, तीर्थपुरी मंगरूळ सागरकडे जाणारा ऊस असेल. ऊस कोणाचा आहे हो?
ऊस आहे.
सांगा सांगा, ऊस कोणा?
रामसगावचा, रामसगाव.
रामसगावचा ऊस आहे आणि इकडून कसं काय आला मग? ह्या रोडने आला का?
दादाच कारखाने.
हा, दादाच्या कारखान्याच्या रोडने आलेला आहे. हे बघा, बैल सोडले आणि जीव वाचलेला आहे बैलाचा, पण टायर फुटलेला आहे. इतका रोड खराब झालेला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्यानी हे ऊस कारखाने जे असतील दादाचे, गाडगेचे, सागरचे, थोडं रस्त्याची व्यवस्था करा. जीवित हानी होणार नाही, आम्ही हेच वारंवार सांगतोय. हे बघा गाड्या, ट्रॅफिक पण जाम होत आहे, परिसरातील लोकांना पण त्रास होत आहे. आणि हा रोड असून मंगरूळ खरातांचा रोड, तीर्थपुरी मंगरूळ, खूप ट्रॅफिक रोड आहे. पहा, या वाटेतच गाडी सुटलेली आहे. आता काय करणार बघा. हे बघा, टायर फुटलेलं आहे. अचानक मी एक शूटिंग घेत आहे. खूप अशी वाहतुकीला त्रास होत आहे. तरी रोडचे बी काम करा आणि कारखान्यावाल्यांनी बी सुद्धा लक्ष द्या. घटना व्हावं लागलेल्या आहेत अनेक वारंवार. आत्ताच आंदोलन झालेले ऊसाबद्दल, त्यामुळे थोडी काळजी घ्या. हे बघा, क्षणचित्र आहे तीर्थपुरी मंगरूळ रोडवरील. जा जा मामा जा. हे बघा, खूप गाड्या वाटातच आलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं गांभीर्याने लक्ष द्या. हे काही सोपं काम नाही. मी एक अचानक पोहोचतो म्हणून माझ्या हाती लागतंय मीडियाशी. हे बघा, वाटेत गाड्या उभ्या राहिलेले, एक गाडी पंक्चर झालेली आहे आत्ताच. बैल सोडून ते कशी तरी शेतकऱ्यांनी जीव वाचला बैलाचा आणि स्वतःचा पण. हे बघा, वाटेत गाडी उभं केलेली आहे आणि ट्रॅफिक जाम झालेली आहे. त्यामुळे थोडंसं लक्ष द्या, टायर गाड्याकडे बी लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवस्थित भरा. धन्यवाद. तीर्थपुरी मीडिया अपडेट, तीर्थपुरी शहर.